नमस्कार, माझं नाव किरण गिरे, मी ॲग्रिसर्च प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत मुक्काम पोस्ट निवडुंगे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथील शेतकरी श्री नामदेव विठ्ठल सावंत यांच्या मका प्लॉटमध्ये. मका प्लॉटमध्ये येण्याचा उद्देश असं की गेल्या 4 दिवसापूर्वी आपण या मका पिकामध्ये Agri Search India कंपनीचं Zincal हे प्रोडक्ट वापरलं होतं. मका म्हटलं की जसं झिंक लव्हिंग क्रॉप, झिंकची खूप मोठ्या प्रमाणात भूक असणारं हे पीक आहे. तर या पिकामध्ये आपण एक अळीनाशकासोबत या Zincal या उत्पादनाचा वापर केला होता. तर आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की त्यांना कशा प्रकारचा रिझल्ट मिळालेला आहे. काय सांगाल, तुम्हाला कशा प्रकारचा रिझल्ट आला?
ॲग्रिसर्च कंपनीचा Zincal मी प्रतिपंप 25 मिली या प्लॉटला फवारलं. हे फवारल्याच्या नंतर मकाच्या पानाची रुंदी ताट जाड झालं, पान एकदम रुंद आणि काळुंकी आणि वाढ झाली. अख्ख्या मकाचा कायापालट झाला याच्यात.
तुम्ही पाहू शकतात की पानाची रुंदी किती प्रमाणात वाढलेली, एक साधारणतः तळ हात पूर्ण बसेल. हे पहा, पूर्ण तळ हात पूर्ण बसेल एवढे पानाची रुंदी आणि लांबी वाढलेली. सोबतच त्या पानाची काळुंखी. मका पिकामध्ये जर बघितलं तर उत्पादनाच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस तुमची पानांची लांबी वाढते, काळुंखी वाढते, याचा थेट परिणाम तुमच्या उत्पादनावर होत असतो. जर तुम्ही चारा उत्पादक आहात, गायींसाठी मकाचा चारा म्हणून उपयोग करतायत, तर चारा पिकामध्ये जी काही नत्र स्फुरद आहे तर याची उपलब्धता वाढते, सोबतच तुमचं झिंकचं प्रमाण वाढतं. म्हणजे नैसर्गिकरित्या आपण एका गाईला जे काही आर्टिफिशियली मिनरल मिक्सचर देतो तर ते नैसर्गिकरित्या या फवारणीच्या माध्यमातून तुम्हाला ते मिळू शकतं. फक्त उत्पादनाकरताच नाही तर चारा पीक उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा याचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. तर माझी सर्व शेतकरी वर्गातील मित्रांना विनंती आहे की त्यांनी देखील त्यांच्या मका पिकामध्ये या ॲग्रिसर्च कंपनीच्या Zincal या उत्पादनाचा वापर करावा. धन्यवाद.